हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पाहुण्यांसाठी खास चिकनची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी एकदा संपूर्ण पाहिल्यानंतरनं नक्कीच तुम्ही या पद्धतीने ट्राय कराल याची मला गॅरंटी आहे. त्यामुळे व्हिडिओ छोटासा आहे, संपूर्ण नक्कीच पहा. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. इथे बघा, मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते निथळत ठेवलं होतं मी, म्हणजेच काय चिकनमधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचे. तर पाहू शकता इथे मी चिकन स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला दही घालायचे सगळ्यात आधी. तर बघा इथे हे घरी लावलेलं दही आहे. एकच चमचा दहीचा वापर मी इथे करणार आहे. एक चमचा दही घातलं की लगेचच यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथी नसेल, नाही घातली तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही कोथिंबीरचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर बघा तुम्ही किती चिकन घेतलं आहे त्यानुसार मीठ कमी जास्त करू शकताय. मी इथे जवळपास अर्धा चमचा इतपत मीठ घातलं आहे. त्याचबरोबर एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता हे संपूर्ण मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. तर बघा आपल्याला दही आणि मीठ, अद्रक लसणाची पेस्ट सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायची आहे. त्याला छान कोट करून घ्यायचे. तर इथे चिकन मी छान असं कोट करून घेतलेलं आहे. आता कढई ठेवली, कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घाल. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल कमी घाला. इथे मी 1.5 ते 2 पळी इतपत तेल घातलं. त्यानंतरनं जिरे आणि काही खडे मसाले घातले. त्याचसोबत एक उभी कट केलेली मिरची आणि 2 मोठे कांदे बारीक कट केलेले घातलेले आहेत. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता हे सर्व छान असं परतवून घेऊया आपण तेलावरती. कांदा आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. खूप गोल्डन करायचा नाही आहे कांदा, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता अगदी या पद्धतीने आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपण यामध्ये एक टोमॅटो ॲड करूया. इथे मीडियम साईजचा एक टोमॅटो छान बारीक कट करून घेतला आहे मी, तो घालून घ्यायचा आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही टोमॅटो आपला बऱ्यापैकी परतवून झाला आहे. मध्ये लाईट गेली होती त्यामुळे टॉर्च लावून रेसिपी शूट केली आहे. तर बघा प्रत्येक यूट्यूबर खूप मेहनत घेत असतो, त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक नक्कीच करा आणि छानशी कमेंट करा. नवीन असाल तर एक सबस्क्राईबसुद्धा करा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर. बघा इथे टोमॅटो छान परतवून झाला. आपण आता काही मसाले ॲड करूया. यामध्ये मी लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि मटण मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडी हळद घेतलेली. आता हे मसाले यामध्ये घालून घेतले की पुन्हा हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं. आपण बघा कोणत्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे या भाजीला, तरीसुद्धा भाजी किती चमचमीत होणार आहे ते पुढे बघालच तुम्ही. आपल्याला हे मसाले तेलावरती छान मिनिटभर परतवून घ्यायचे. तर बघा मस्त तेल सुटले मसाल्यांना. आता आपण यामध्ये चिकन ॲड करूया. जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि चिकन घातल्यानंतर ना हे संपूर्ण अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे मसाले चिकनला सगळीकडे लागले जातील. तर पाहू शकता अगदी या पद्धतीने आपल्याला हे सगळे मसाले या चिकनला लावून घ्यायचे. तुम्ही सुरुवातीला जे पाहिलं की आपण काहीतरी चिकनमध्ये घातलं होतं मिक्सरच्या भांड्यातनं, तर ते काय आहे ते पुढे समजेलच तुम्हाला. बघा हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं की लगेचच यावरती झाकण ठेवायचं. इथे मी बघा पाणी वापरलेलं नाही आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. एक 2-3 मिनिटानंतर ना बघा झाकण काढून पाहायचे. पाहू शकता तुम्ही छान अशी वाफ बसली आहे आणि दह्यामुळे चिकनला पाणीसुद्धा सुटले. आता आपण हे एकदा हलवून घेऊया. मध्ये मध्ये झाकण काढून चिकन हलवून घेतलं की प्रत्येक पीस व्यवस्थित शिजला जातो, नाहीतर खालचे पीस शिजतात पण जे कढईत वरच्या साईडला पीस असतात ना ते लवकर शिजत नाहीत. त्यामुळे मध्ये मध्ये झाकण काढून चिकन हलवून घ्यायचं. आता बघा आपण इथे ही प्युरी घालून घेऊया. ही प्युरी म्हणजे आपण पालक गरम पाण्यामध्ये फक्त घालून लगेच काढलेला आहे. उकळत्या पाण्यात पालक टाकायचा आणि लगेचच गॅस बंद करून पालक काढून घ्यायचा. तो थंड झाला की मिक्सरला वाटून घ्यायचा. इथे मी अर्ध्या गड्डीलाही कमी पालक वापरलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. आपण आज पालक चिकनची रेसिपी केलेली आहे.
तर बघा, हे पालक घातल्यानंतरनं अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आता पालक घातलं की हे सर्व छान असं हलवून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून चिकन शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. ज्यावेळेस तुम्ही पालक पाण्यातनं काढताय त्यावेळेस काळजी अशी घ्यायची की त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग पालक काळा पडू शकतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पालक मिक्सरला वाटताय त्यावेळेस तो थंड करून घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग अंगावरती उडू शकतं. आता बघा, हे पूर्ण तळापासनं मी छान हलवून घेतलं आहे आणि आपली ग्रेव्हीसुद्धा मस्त तयार झाली आहे. बघा, ग्रेव्ही थोडी घट्ट आहे त्यामुळे त्याला तरी कमी आली आहे असं वाटत असेल तुम्हाला, पण आत्ता हिच्यावरचं आपण झाकण काढले आणि अजूनही उकळतीये. आता थोडं चिकन कच्चं आहे, मी पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेते. नंतर ह्याला छान अशी तरी सुटते, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आणि बारीक गॅसवरती हे चिकन मस्त शिजून द्यायचं. तर बघा, मस्त असं चमचमीत हे आपलं चिकन तयार झाले. माझ्या आजची ही पालक चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कळवायला विसरू नका आणि एकदा या पद्धतीने नक्कीच चिकन करून पहा, सगळ्यांना खूप जास्त आवडेल. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.